इतक्या गोष्टी जेव्हा आपल्या वाट्याला येतात, मेंटल हेल्थ तू स्वतःची कशी स्ट्रॉंग ठेवलीस?
अर्थात हे खूप डिफिकल्ट आहे. बऱ्याच लोकांना मस्करी वाटते. डिप्रेशनला या टर्मला खूप मस्करीत घेतलं जातं की काय असं depression वगैरे असं काही नसतं. असतं boss. I have been through it, I have seen that. म्हणजे वे बॅक 2017ची गोष्ट आहे, जेव्हा माझे बाबा गेले होते अचानक हार्ट अटॅकनी माझ्यासमोर डोळ्यादेखत आणि मी काहीच करू शकले नाही. ॲब्सल्युटली. म्हणजे घसा कोरडा पडणं, ॲम्ब्युलन्सला फोन करणं आणि काहीच न सुचणं, ब्लँक, टोटली ब्लँक, म्हणजे इमोशनलेस अशी सिच्युएशन आली होती. आणि त्याच कालावधीत माझा डिवोर्सही झाला होता. सो दोन महत्त्वाचे पुरुष आपल्या आयुष्यातनं जेव्हा अचानक जातात त्यावेळेला काय होतं हे अनुभव घेतलेला आहे मी. आणि ते सहन करण्याची ताकद I don't know कुठून आली किंवा कशी आली, पण एक पॉईंट आला होता जेव्हा मी खूप खचले होते आणि तेव्हा मी मेडिकल हेल्प सीक केली होती. मी सायकायट्रिस्टचे काही सिटिंग्स घेतले होते आणि मी बोलायचे, मला काय वाटतं ते बोलायचे, कारण मला रडूच यायचं नाही त्यावेळेला. मी इतकी खचले होते, कारण बाबांना अग्नी दिल्यानंतर एक आपल्यातली ना एक भीती, स्मशानभूमीला घेऊन भीती किंवा आपल्या कुठल्या तरी जवळच्या व्यक्तीच्या जाण्याची भीती, सगळंच संपलंय असं वाटण्याची जी फिलिंग आहे त्यातनं अचानक जेव्हा आपण जातो ते सगळं खूप जवळून अनुभवलं गं. आणि तेव्हा जाणवलं की ओ my God, हे सगळं आता अचानक झालेलं आहे, पण आता आपल्याला हे फेस करायचं आहे. आणि त्यावेळेला बरेचसे सेशन्स घेतले मी. आणि जेव्हा मला असं वाटलं की ओके, आता मी हँडल करू शकते, मी रियालिटीवरती कुठेतरी आले आणि now I can deal with this. Deal with this म्हणता म्हणता पण आता मी काय म्हणते तुला की I can deal with this. It's been 8 years, 8 वर्ष झालेत बाबांना जाऊन किंवा डिवोर्स होऊन. आणि या 8 वर्षातला प्रवास मला माहिती आहे. कदाचित लोकांना माझ्यातली चिडकी अपूर्वा दिसते, पण त्या चिडक्या भावनेच्या मागे किती काही मी पाहिलंय किंवा सोसलंय आणि सहन केलंय आणि तरीही मी Let go करते.
तरतीयेस. या.
ते कुठेतरी मला या चिडण्याच्या ह्याच्याकडे ढकलत असू शकतं, ही भावना असू शकते. पण आता जसं की जेव्हा मी बिग बॉसमध्ये होते, I didn't play that victim card की माझ्याबरोबर असं झालंय, मी एक डिवोर्सी आहे आणि म्हणून मी हार्ट ब्रोकन आहे, माझ्याबरोबर फसवणूक किंवा what ever what ever, हे स्टोरीज न बनवता मी 100 दिवस त्या घरात प्रवास केला. कुठलाही मी गरीबच आहे आणि माझे घरचेच असे आहेत नाही, मी जशी आहे मी तशीच आहे, माझे काही तत्व आहेत, मी या तत्वांवरती खेळणार आहे. I never played that victim card in real life too and in Bigg Boss also.